बातमी समोर येते. अखेर सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आल्याची मोठी बातमी सध्या समोर येते. तर बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केल्याची माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे मोठी बातमी, सतीश उर्फ खोक्या भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, अखेर सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर बीड शहरामध्ये बीडमध्ये जे आहे ते सतीश भोसले याच्या विरोधात जे आहे तो मारहाण केल्याप्रकरणी जे आहे ते गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर सतीश भोसले जो आहे तो फरार आहे. त्यासाठी आता बीड पोलिसांकडून जे आहे ते आता वेगवेगळी पथकं जी आहे ती तैनात करण्यात आली होती. यामध्ये आता सतीश भोसले जो आहे तो प्रयागराज या ठिकाणी गेला असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी पोलिसांना दिली होती. त्यानंतर उत्तर प्रदेश पोलीस आणि बीड पोलिसांनी संयुक्त कारवाई करत सतीश भोसले याला सकाळी जे आहे प्रयागराजमधून ताब्यात घेतला आहे. त्यानंतर आता सतीश भोसले याला बीड या ठिकाणी आणलं जाईल. अंकिता,
निश्चित विजय, ज्याप्रमाणे आपण पाहिलं गेल्या अनेक दिवसांपासून सतीश भोसलेचे अनेक कारनामे देखील समोर येत असतील, त्याचे पैशांचे व्हिडिओज असतील, त्याचबरोबर आज देखील त्याच्या घरात गांजा, त्याचबरोबर प्राण्यांचे वाळलेलं मांस देखील या ठिकाणी त्याच्या घरात सापडलं होतं. आता त्या पार्श्वभूमीवर सतीश भोसलेला अटक झाल्यानंतर या पुढची पोलिसांची कारवाई कशा पद्धतीने असेल?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर सतीश भोसले याच्या घरावरती जे आहे ते वन विभागाचे पोलीस आणि पोलीस प्रशासनाने कारवाई केली होती. त्यामध्ये काही जनावरांचं मांस जे आहे ते त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर सुक्का गांजा जो आहे तो देखील त्याच्या घरामध्ये आढळून आला होता आणि त्यामुळे त्याच्यावरती आता एमपीडी अंतर्गत जी आहे ती कारवाई देखील केली असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्या अंतर्गत देखील आता सतीश भोसले याच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि यापूर्वी देखील सतीश भोसले याच्यावरती काही गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले आहेत. आणि काही दिवसापूर्वी जर बघितलं तर सतीश भोसले याचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला माध्यमावरती पैसे उधळताना पाहायला मिळत होते. मात्र कुठेतरी सतीश भोसले याला पैशाचा माज आला असल्याची चर्चा जी आहे ती सर्वत्र झाली होती. कारण पैशाच्या जोरावरती सतीश भोसले हा गुंडगिरी करत असल्याचा आरोप जो आहे तो आज केलेला आहे. अंजली दामानिया यांनी देखील तो आरोप जो आहे तो केल्याचा पाहायला मिळत होता. कारण सतीश भोसले जो आहे तो त्या व्हिडिओच्या माध्यमातून गाडीमध्ये पैसे उधळताना असेल किंवा मित्राच्या लग्नामध्ये जे आहे ते पैसे उधळताना आपल्याला त्यामध्ये दिसून येत आहे आणि तो पैशाच्या जोरावरती आपल्या परिसरामध्ये दहशत निर्माण करत असल्याची चर्चा जी आहे ती त्या ठिकाणी होती. त्यानंतर त्यांनी एका व्यक्ती जे आहे ते बेटीने मारहाण केली होती. ढाकणे कुटुंबाला देखील यामध्ये बापलेकाला त्यांनी मारहाण केली होती आणि याच प्रकरणी आता पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरील पोलीस जे आहे ते त्याचा शोध घेताना पाहायला मिळत होते. आज तो प्रयागराजमध्ये गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी उत्तर प्रदेशाशी संपर्क साधून त्या ठिकाणी पोलीस आणि बीड पोलिसांनी संयुक्त कारवाई करत जे आहे ते आता प्रयागराजमधून आता सतीश भोसलेवर केला आता अटक केलेली आहे. त्यानंतर आता बीडमध्ये आणलं जाईल, त्यानंतर त्याला न्यायालयासमोर दाखल केलं जाईल. मात्र आता सतीश भोसले याचे जे आहे ते वारंवार व्हिडिओ जे आहे ते समोर आल्याचे पाहायला मिळालेले. त्याचबरोबर त्याच्या विरोधात आता गांजा संदर्भात देखील कारवाई करण्यात आली आहे. आता या संदर्भात त्याच्यावरती अनेक काही गुन्हे निघतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता,
निश्चित सतीश, जसं आपण पाहिलं विजय की सतीश भोसले याला आता प्रयागराजमधून अटक करण्यात आली आहे, मात्र साधारण त्याला आता उत्तर प्रदेशमधून उत्तर प्रदेश पोलिसांनी देखील यामध्ये बीड पोलिसांसोबत संयुक्त कारवाई केली आहे. त्याला साधारण कधीपर्यंत महाराष्ट्रात आणलं जाईल आणि महाराष्ट्रात आणल्यानंतर त्याच्या पुढची कारवाई कशा पद्धतीने असेल?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर आता उत्तर प्रदेश आणि बीड पोलिसांनी जे आहे त्याला प्रयागराजमधून ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणच्या फॉर्मॅलिटी केल्यानंतर आता बीड पोलीस जे आहे ते त्याला आता महाराष्ट्रामध्ये आणलं जाईल आणि बीड न्यायालयासमोर त्याला दाखल केला जाईल. आज सायंकाळपर्यंत आणलं जाईल असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. मात्र आता सतीश भोसलेचे संदर्भात आता पोलीस प्रशासन आणि काय गुन्हे शोधतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित विजय, त्यामुळे एकंदरीतच आता या पुढची कारवाई कशा पद्धतीने असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सतीश भोसले उर्फ खोक्याला अखेर प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली आहे. बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. तर आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या या सतीश भोसलेला आता अटक करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून सतीश भोसले हा फरार होता. त्यानं यापूर्वी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज देखील केला होता. मात्र आता अखेर सतीश भोसलेला अटक करण्यात आलेली आहे. यापुढची कारवाई कशा पद्धतीने असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सतीश भोसले हा अमानुष मारहाण प्रकरणानंतर चर्चेत आला होता आणि त्यानंतर तो फरार झाला होता आणि त्यानंतर सतीश भोसलेचे अनेक कारनामे देखील समोर आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्याचे पैसे उधळतानाचे व्हिडिओज असतील, त्याचबरोबर त्याच्या घरात सापडलेलं असलेलं गांजा प्रकरण असेल किंवा त्याने केलेली प्राण्यांची शिकार असेल, आता या संपूर्ण प्रकरणांसंदर्भात सतीश भोसलेवरती काय कारवाई होणार हे सगळं पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मोठी माहिती, अखेर सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आली. बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केल्याची माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे खोक्याला अखेर अटक करण्यात आली आहे. आता या पुढील कारवाई कशा पद्धतीनं असणार हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बीड पोलिसांनी गेल्या अनेक दिवसांपासून सतीश भोसलेच्या मागावर होते, त्याचा शोध घेणं सध्या सुरू होतं आणि अखेर आता बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी संयुक्त कारवाई करत सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक केलेली आहे. तर सतीश भोसले हा सुरेश धस, आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे, तो भाजपचा कार्यकर्ता आहे आणि या प्रकरणाला कुठेतरी राजकीय वळण आल्याचं पाहायला मिळालं होतं. आरोप प्रत्यारोपांची जोड उठली होती आणि आता सतीश भोसलेला अटक करण्यात आली आहे. तर सतीश भोसलेला अखेर अटक करण्यात आलेली आहे. बीड पोलिसांना सतीश भोसले हा प्रयागराजमध्ये असल्याची माहिती मिळाली होती आणि त्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे.